नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना एकनाथ शिंदे गटाची जोरदार एंट्री. कामगार नेते सलीम गवंडी मैदानात दंड थोपटले. जत स्थानिक राजकारणातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी सलीम गवंडी यांना उमेदवारी देऊन शिंदे गटाने मोठी खेळी केली आहे. सलीमभाई गवंडी यांनी आपल्या असंख्य आपल्या बहुसंख्य विश्वासू समर्थकांना व बांधकाम कामगारांना सोबत घेऊन वाजवत गाजवत मिरवणुकीने नगराध्यक्ष पदासाठी आज त्यांनी नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल केला. भाजप, काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्या तिरंगी स्पर्धेत आता शिंदे गट चौथा आणि निर्णायक पक्ष म्हणून उभा राहिला आहे. याआधीही शिंदे गटाने जतमध्ये अनेक प्रभागांमध्ये उमेदवारी दाखल करत मतदार संपर्कातून आणि संघटनात्मक बळातून मोठा प्रभाव निर्माण केला आहे. त्यामुळे जत नगर परिषद निवडणूक तिरंगी नव्हे तर चौरंगी बनली आहे. कालच्या भव्य शक्ती प्रदर्शनानंतर जत शहरातील निवडणूक वातावरण अधिकच तापले आहे. भाजपचे आरडी, राष्ट्रवादीचे सुरेशराव शिंदे, काँग्रेसचे नाना शिंदे या उमेदवारांच्या हालचाली वाढलेल्या आहेत. त्यात एकनाथ शिंदे गटातून सलीम गवंडी यांची अचानक जोरदार एंट्री झालेली आहे. टीव्ही न्यूज मराठीचे नजीरभाई चटर्जी यांचा हा रिपोर्ट.
सलीम गवंडी जत नगराध्यक्षच्या निवडणुकीसाठी शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांच्या गटातनं, रिपब्लिकन पक्षाची युती असले असलेल्या पक्षातनं मी आज नगराध्यक्षासाठी फॉर्म भरलेला आहे. जत शहरातील पूर्ण जनतेच्या ज्यानं म्हणजे पाठिंब्यानं मी ही निवडणूक लढवित आहे. मी कुठलं जात, धर्म किंवा काय असं न पाहता यापूर्वी मी बरीचशी कामं बांधकाम कामगार संघटनेच्या माध्यमातनं व ओबीसी संघटनेच्या माध्यमातनं व बहुजनांच्या माध्यमातून मी आज बरीचशी कामं केलेली आहेत. या माध्यमातून मी आज ही नगराध्यक्षची निवडणूकसाठी आज फॉर्म भरलेला आहे. मला नक्की खात्री आहे की जत शहरातील सुज्ञ जनता ही मला चांगल्या पद्धतीने, चांगल्या मताने निवडून देईल अशी मी आशा व्यक्त करून थांबतो.
आज शिवसेनेच्या वतीनं नगराध्यक्ष पदाचे आमचे उमेदवार आदरणीय सलीमभाई गवंडी यांचा अर्ज आम्ही दाखल केलेला आहे. इतरही दोन अर्ज आम्ही त्या ठिकाणी दाखल करतोय. आज, उद्या आणि परवा जास्तीत जास्त अर्ज शिवसेनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी दाखल करतोय. सलीमभाईंच्या बद्दल जत शहरामध्ये कुणाला सांगायची गरज नाही. कामगारांचे प्रश्न घेऊन लढणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून देणारा एक ओबीसी चेहरा मुस्लिम समाजाचा जरी असला तरी सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. आणि म्हणून आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जत तालुक्यामध्ये, जत शहरामध्ये जो विकासाचा संकल्प सुरू केलेला आहे, मागच्या काळामध्ये अनेक कोट्यवधी रुपयाचा निधी या ठिकाणी जत तालुक्याला आणि शहराला दिलेला आहे, तो खऱ्या अर्थानं पुढे घेऊन जायचा असेल, या शहराला महाराष्ट्राच्या नकाशावर एक चांगलं शहर म्हणून करायचं असेल तर आपल्याला हा उमेदवार हा सक्षम पर्याय म्हणून त्या ठिकाणी जत शहरातील लोकांच्या समोर आम्ही ठेवलेला आहे. मला खात्री आहे की जत शहरातील सुज्ञ नागरिक या ठिकाणी आमच्या उमेदवाराला ताकदीनं आशीर्वाद देतील, पाठिंबा देतील आणि सलीमभाई या ठिकाणी शिवसेनेच्या धनुष्यबाणावर जत शहरामध्ये इतिहास घडवतील याची आम्हाला खात्री आहे.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.